नमस्कार. आत्ताच कर्जत जामखेड येथे महाराष्ट्र केसरी हे मैदान पार पडलेले आहे. या मैदानावर फायनल आणि क्वार्टर फायनल दोन्ही पार पडलेले आहेत. तर फायनलमध्ये लारा आणि बलमा यांना एक नंबर मिळालेला आहे. मागील 2 वर्षामधील एक नंबरचा मानकरी ठरलेला रायफल 8181 याला क्वार्टर फायनलमध्ये एक नंबर मिळालेला आहे. तर मित्रांनो, या मैदानावर बरेचसे बैल आलेले होते. जे काही जयंत केसरी मैदानावर बैल होते तेच बैल या मैदानावर सर्व टॉपचे बैल होते. त्यामध्ये सर्जा आणि बकासूर यांचा पायरा होता. तर सर्जा आणि बकासूरला या मैदानावर 5व्या क्रमांकावरच समाधान मानावे लागलेले आहे. मित्रांनो, या कर्जत जामखेड येथील महाराष्ट्र केसरी मैदानावर फायनलमध्ये एकूण मुंबईच्या 2 गाड्या राहिलेल्या आहेत. मागील वर्षी झालेल्या या फायनलमध्ये रायफल 8181 याला एक नंबर मिळालेला होता, परंतु या वर्षीच्या या मैदानावर रायफलला सेमीफायनलमध्ये एक नंबर मिळालेला आहे. तर यामध्ये आपण क्रमवारी पाहूया फायनलची. तर 8व्या क्रमांकाला वारेघर कल्याण मुंबई यांचा रायफल व मन्या यांना 8वा क्रमांक मिळालेला आहे. त्यानंतर 7वा क्रमांक गुरु आणि पुष्पा यांना मिळाला. 6वा क्रमांक सुंदर व सोन्या यांचा होता आणि 5वा क्रमांक बकासूर आणि सर्जा यांना मिळाला. तर 4था क्रमांक मुंबई द्वारलीचा हरण्या व बावऱ्या, शेवाळे आबा यांचा बावऱ्या व हरण्या यांना 4था क्रमांक. तर तिसऱ्या क्रमांकावर राहिले ते म्हणजे सुंदर व सासवडची रायफल. आणि त्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर सरदार व जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर आणि एक नंबरचे मानकरी ठरले बलमा आणि लारा यांना एक नंबर मिळालेला आहे. मित्रांनो, या मैदानावर विशेष म्हणजे रणजित सर निंबाळकर आणि बकासूर बैलाचे मालक मोहिल शेठ धुमाळ तसेच संतोष साळुंके हे सर्व काही एकत्र आले. त्यामध्ये आपले विठ्ठल ड्रायव्हर नाना हे सुद्धा बकासूरच्या गाडीवर बसले. बऱ्याचशा दिवसापासून या दोनही बैलांच्या मालकामध्ये वादविवाद चालू होते, परंतु ते आता संपुष्टात आले आहेत. तर खूप दिवसानंतर विठ्ठल ड्रायव्हर हे बकासूरच्या गाडीवर बसलेले आपणास पाहावयास मिळाले आणि यामध्ये खूप शर्यतप्रेमींचे सुद्धा यामागे म्हणणे होते की विठ्ठल ड्रायव्हर यांनी बकासूरच्या गाडीवर बसणे आवश्यक आहे, तर बकासूरच्या गाडीला विजय प्राप्त होईल असे सुद्धा सर्वत्र चर्चा होती. परंतु ते आता या मैदानावर तसे झालेले आहे आणि विठ्ठल ड्रायव्हर हे बकासूरच्या गाडीवर यापुढे सुद्धा बसणारच आहेत आणि यापुढेही सर्जा आणि बकासूर यांचा पैरा होऊन दुसऱ्या मैदानावर सुद्धा येतील असे रंजित सर निंबाळकर यांनी सुद्धा स्वतः सांगितलेले आहे. मागील 15 दिवस झालेल्या एका मुलाखतीमध्ये मोहिल शेठचे मामा म्हणाले होते की बकासूर आणि सर्जा ही जोडी पुन्हा एकदा धावणार आहे आणि ते आता या मैदानावर झालेले आहे. बकासूर आणि सर्जा या मैदानावर धावले आहेत. जरी त्यांना वरचा क्रमांक मिळालेला नाही, परंतु त्यांना पाचवा क्रमांक तरी मिळालेला आहे. तर मित्रांनो, यामध्ये रंजित सर निंबाळकर आणि मोहिल शेठ धुमाळ यांचे मामा या दोन्ही बैलांच्या मालकामध्ये काही पर्सनल वादविवाद होते, परंतु ते आता संपुष्टात आलेले आहेत आणि हे सर्व टीम त्यांची एकत्र आलेली दिसली. त्यामध्ये विठ्ठल ड्रायव्हर होते, संतोष साळुंके होते, त्यानंतर मोहिल शेठ धुमाळ होते, रंजित सर निंबाळकर होते. सर्व काही एकत्र दिसले या मैदानावर आणि पुढे सुद्धा हे एकत्र दिसतील अशीच आपण अपेक्षा करूया. बरोबर मागे झालेल्या या मैदानावर म्हणजे जयंत केसरी मैदानावर बकासूरला चौथा क्रमांक मिळालेला होता आणि या मैदानावर पाचवा क्रमांक मिळालेला आहे आणि पुढील येणाऱ्या मैदानांवर बकासूर हा नक्कीच चांगला नंबर मिळू शकतो, या पुढील सुद्धा नंबर मिळू शकतो. आणि जी काही या मागे मैदाने झाली त्या मैदानांवर जास्त करून बकासूरची गाडी ही लॉबी टच ठरली आणि त्यामुळे त्याला अपयश आलेले होते मागील मैदानांवर, परंतु या पुढील मैदानांवर बकासूर नक्कीच आपणास विजय प्राप्त करताना दिसणार आहे. त्यानंतर बलमा हा जयंत केसरी या मैदानावर फेल ठरलेला होता, परंतु या मैदानावर त्याने एक नंबर करून दाखवलेला आहे.
आणि दुसरे म्हणजे या मैदानावर क्वार्टर फायनलसुद्धा घेण्यात आली आणि क्वार्टर फायनलचे 1 नंबरचा मानकरी रायफल 8181 याला मिळाला. या अगोदर सलग 2 वर्षे रायफल 8181 हा या महाराष्ट्र केसरी जामखेड कर्जतचा मानकरी ठरलेला होता आणि आत्ताच झालेल्या जयंत केसरी मैदानावर त्याने प्लॉट बक्षीस मिळवलेला आहे आणि 1 नंबरचा मानकरी ठरलेला आहे रायफल 8181. परंतु या मैदानावर त्याला क्वार्टर फायनलमध्येच समाधान मानावे लागलेले आहे. आणि या मैदानावर जे काही बैल जयंत केसरी मैदानावर होते तेच बैल या मैदानावर सुद्धा होते आणि त्यातूनच काही बैल हे या नंबरमध्ये राहिलेले आहेत फायनलच्या. त्यामध्ये सुंदर आणि शिरसवडीची रायफल हे सुद्धा जयंत केसरी मैदानावर फायनलमध्ये होते आणि ते या मैदानावर सुद्धा फायनलमध्ये राहिलेले आहेत. मित्रांनो, या पुढील मैदान आहे ते म्हणजे 23 तारखेला आहे आणि 23 तारखेच्या मैदानावर सुद्धा हे सर्व बैल असतीलच असेच वाटते. त्यामध्ये रणजित सर निंबाळकर यांचा सर्जासुद्धा येण्याची शक्यता आहे आणि हे सर्वच बैल असणार आहेत. त्यामध्ये रायफल 8181 आहे, बकासुर आहे, हरण्या असणार आहे, बावऱ्या, सुंदर आणि रायफल ही शिरसवडीची रायफलसुद्धा असणार आहे, सरदार असणार आहे. जीवन ड्रायव्हर यांचा सुंदरसुद्धा प्रत्येक मैदानावर असतोच आणि तो मागील मैदानावर सुद्धा फायनलमध्ये होता आणि या मैदानावर सुद्धा फायनलमध्ये राहिलेला आहे. तर मित्रांनो धन्यवाद, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. बकासूर आणि सर्जा ही किती मैदाने जिंकत आहेत याबद्दल.